हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे वाजलेत पाच आणि माझी झाली आहे तयारी तिळाच्या पोळीची. तर आज संक्रांतीला मी पुरणपोळी करते, पण मला काय पॉसिबल नाही आहे ना पुरण करणं, त्यामुळे मग दीदीच्या हातात पुरणाचा स्वयंपाक देणं शक्य नव्हतं. त्यामुळे मग म्हटलं चला तिळाच्या पोळ्या करूया आणि मुलांना पण खायच्या होत्या तिळाच्या पोळ्या. मग मी घेतले पाव किलो तीळ भाजायला. गावरान तीळ आहे विदाऊट पॉलिश. तर अशी तिळाची पोळी तुम्ही नक्की करा, खूप सुंदर लागते आणि या पद्धतीने बनवाल तर तुम्हालाही फार आवडेल. तर त्यासोबत तीन चार चमचे खसखस भाजायला घेतली आणि माझ्याकडे वेलची पूड अवेलेबल नव्हती, तर मी अशाच अख्ख्या हिरव्या विलायची भाजायला घेतल्या. पाव किलो तीळ, अर्धी वाटी खसखस आणि हिरवी विलायची भाजून घेतली आणि थंड करायला ठेवली, कारण पूर्ण गार करून घ्यायची आहे आता आपल्याला ती. आणि कढई तशीच गरम होती, त्यामध्ये टाकून घेतले दीड वाटी शेंगदाणे. आता शेंगदाणे पण आपल्याला लाल असे छान खमंग भाजायचे आहेत, तर शेंगदाणे पण भाजायला घेतले. तर काय होतं, ती बनवती दीदी, पण मला पुरणाचा स्वयंपाक काय तिच्या अंगावर सोडायला योग्य नाही वाटलं. मला बोलली होती मम्मी मी बनवते, आणि काय झालं काल सकाळी साडेनऊला लाईट गेलेली, साडेतीन पावणे चारला लाईट आली आमच्याकडे. त्यामुळे सकाळचा जो स्वयंपाकाचा प्लॅन होता ना तो कॅन्सल झाला आणि लागलो पाच वाजता मग स्वयंपाक करण्यासाठी. तरी ती बोलली होती की मग दुपारी वाटाणा भात बनवला होता तिने, फक्त तोच खाल्ला. आणि मग ती मला बोलली की मम्मी मला सांग मी बनवते, तर म्हटलं नको, एवढं तुला मी भाजून देते. काय होतं थोडंसं जरी करपलं ना तरी पूर्ण सारणाचा नाश होऊन जाईल, तर म्हटलं मी देते तुला बनवून. तर मग तीळ खसखस, खसखस थोडीशी असते ना त्यामुळे तिळातच भाजून घ्यायची आणि वेलची पण भाजून घेतली. आता शेंगदाणे पण छान लाल भाजून घेतले आणि गार करायला परातीमध्ये काढले. आता त्याच कढईमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे एक अर्धी वाटी बेसन पीठ. साधारण चार चार पाच चमचे बेसन पीठ आहे, आपले छोटे चमचे असतात ना पोहे खायचे, तर ते चार पाच चमचे बेसन पीठ आहे. हेही छान खमंग भाजून घ्यायचे, कारण सारणाला आहे ना बाइंडिंग छान येतं आणि पोळी आपली मस्त अशी खुसखुशीत लागते. आणि आमच्या घरामध्ये खूप दिवसापासूनची प्रथा आहे, म्हणजे मला वाटतं माझं लग्न झाल्यापासून तिळाची पोळी करत आलेली आहे मी. तर पुण्यामध्ये असताना पण एकतर मकर संक्रांती किंवा मग रथसप्तमी असा तिळाच्या पोळीचा प्लॅन ठरलेला असतो. जर मी मकर संक्रांतीला पुरण केलं तर मग रथसप्तमीला तिळाची पोळी करायची असं माझं ठरलेलं होतं. पण आज पुरण काय पॉसिबल नव्हतं, कारण आता आठ दिवस झाले ते काल ऑपरेशनला, मंगळवारी झालं होतं ना मागच्या मंगळवारी, आज बुधवार आहे, तर त्यामुळे शक्य नाही. आणि अजून एका सर्जरीचे टाके काढलेले पण नाही आहेत माझे, पण मी आहे ना, त्रास होतो मला फार, आभाळ आहे, गारवा आहे, फार त्रास होतो, पण तरीही मी ना थोडंसं करते असं नाही का, चालते घरामध्ये, किचन ओट्यावर उभं राहून भाजी फोडणीला टाकते उभ्या उभ्या, बसता येत नाही मला खाली जमिनीवर. आणि चपाती वगैरे मी लाटली नाही अजून, म्हणजे अजून तरी नाही काही केलेलं. दीदी मला करती सगळी हेल्प. आणि बेसन असं लाल छान भाजून घेतलं आहे मस्त. आणि आता शेंगादाण्याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. का बरं? कारण सालं काळी जा काळी पडतील ना, म्हणजे आता भाजून घेतलीत तर मग काळी पडली ना तर पोळी आपली काळी होण्याची शक्यता आहे, काळपट काळपट दिसते. तर मग आता काय करायचं आहे आपल्याला, शेंगादाण्याची सालं काढून होईपर्यंत मी घेतले तीळ वाटायला. आता तीळ हा उष्ण पदार्थ आहे, मिक्सरमधून काढल्या काढल्या थोडासा चिकट होतो, गो असा गोळा होतो, तर काही हरकत नाही, तो थंड झाला ना की पुन्हा मोकळं होणार. आणि बेसन छान असं गुलाबी रंगावर भाजून झाले. आता आपलं तीळ आणि खसखस आणि ज्या वेलच्या होत्या त्या मी आताच वाटून घेते. शेंगादाण्याची सालं मला दीदीने काढून दिली आहे आणि मला बोलली मला परात दे रिकामी करून, पीठ मळून ठेवते, कणिक मळते मी तोपर्यंत. आणि मग घेतले मी शेंगादाणे वाटायला. तर शेंगादाण्याचा पण या पद्धतीने असा बारीक कूट करायचा, तीळ पण बारीक वाटायचे मऊ आणि शेंगादाणे पण असे बारीक करून घ्यायचे. शेंगादाणे पण त्याच तिळावरती आपल्याला काढून घ्यायचे आहेत. फक्त एक करायचं, सारण भाजून घेतलेलं जे होतं ना आपण ते पूर्ण थंड होऊ द्यायचा. तीळ शेंगदाणे गरम गरम जर तुम्ही वाटलं तर मग त्याचा नाश होऊ शकतो. तर अशा पद्धतीने एका हातात कॅमेरा आहे, एका हाताने चाललं आहे. तर पण म्हटलं तुम्हाला तिळाची पोळी, कारण हे वर्षातनंच एकदा केली जाते ना, तर याचा व्हिडिओ तुमच्याशी मला शेअर करायचाच होता. तर हे सगळं सारण भाजून घेतलं, तोपर्यंत माझं बेसन पण थंड झालं होतं आणि मग बेसनही मी काढून घेतले. त्याच्यामध्येच शेंगादाणे वाटून झाले, तीळ खसखस वाटून झाली आणि सारण बेसनाचं आता त्यामध्ये मी काढून घेतले. आता दीदी खाली बसली आहे, मला बोलली मम्मी मी घेते पीठ मळायला, तर म्हटलं ठीक आहे. तर तिने घेतलं दीड वाटी गव्हाचं पीठ, साधं आपलं जे गव्हाचं पीठ असतं ना ते दीड वाटी कणिक घेतली आणि दीड वाटी मैदा घेतला. दीड वाटी मैदा घेतला तिने, गव्हाचं पीठ आणि मैदा, कारण खुसखुशीत झाली पाहिजे ना आपल्याला, अशी मस्त खाकरा कसा असतो त्या टाईप क्रिस्पी झाली पाहिजे. आणि पिठाला छान एकजीवपणा यावा आणि आपली पोळी मस्त कुठेही फुटू नये त्यासाठी थोडंसं बेसन घेतलं दोन तीन चमचे आणि कडकडीत तेलाचं मोहन घालून घेतलं. दीड दीड वाटी गव्हाचं पीठ, दीड वाटी मैदा, चार पाच चमचे बेसन आणि कडकडीत तेलाचं मोहन आणि मीठ पण टाकून घेतला चवीनुसार. जरी गोड पोळी आहे ना तरी मीठ टाकायचं. इकडे दिदीचं पीठ मळायचं काम चालू आहे. मा मी थोडंसं जायफळ किसून घेतले. वेलची तर आपण वाटली आहे तिळामध्ये आणि मी घेतले जायफळ किसून. जायफळ किसलेलं टाकलं आणि केलं मिश्रण एकजीव. सगळं आता पूर्ण आपल्याला असं मिश्रण, थोडीशी तीळ मला गरम वाटत होते हाताला आणि मिश्रण छान असं हातानेच आपल्याला एकजीव करायचं. इथे चमच्याचा वापर करून चालणार नाही आपल्याला, तर असं एकजीव करायचं. इकडे दिदीचं पीठ मळणं चालू होतं, तेल थंड झालं होतं. तिला म्हटलं हाताला चटका बसेल आणि घेतला गूळ कापून. मग याच्यामध्ये साखरही वापरू शकता बरं का, पण आजच्या दिवशी जे तीळ आणि गूळ म्हणतो ना आपण, त्याला जे महत्त्व आहे ना ते साखरेला नाही आहे. आणि याला जी चव येते ना ती साखरेच्या पोळीला चव नाही येणार तुम्हाला. तर मग अशा पद्धतीने गूळ घेतला आहे. साधारण दोन वाट्या गूळ घेतला आहे बरं का मी, कारण गूळ थोडा जास्तच. ती बोलली मम्मी गोड कर, फिक्की नको करू, नाहीतर मग ती पानचट लागते. तर अशा पद्धतीने गूळ पण एकजीव करून घ्यायचा. आता गूळ कापून घेते विळीनी, त्यामुळे तो पूर्णपणे सारणामध्ये एकजीव होणार नाही आहे. तर आपल्याला ते पल्स मोडवर मिक्सरमधून फिरवून घ्यायचं. आता पल्स मोड म्हणजे कसं, ज्यावेळेस आपण बटन सरळ फिरवतो मसाला आपला बारीक होतो, त्यावेळेस आपण थोडंसं उलटं फिरवून बघा दोन मिनटं, त्याला पल्स मोड म्हणतात. तर अशा पल्स मोडवर आपल्याला मिश्रण, कारण सरळ जर फिरवलं ना बटन तर मिश्रणाला पाणी सुटण्याची शक्यता असते. तुम्ही कधी केला नसेल ना हा प्रयत्न तर नक्की करून बघा. बारीक शेंगदाण्याचा कूट जर नको असेल, एकदम ओबडधोबड पाहिजे असेल, असा जाडा भरडा, तर पल्स मोडवर करायचं कधी पण मिक्सर. तर आता सगळा गूळ मी टाकला चवी अनुसार. तुम्हाला गोड कितपत हवं आहे, तुम्हाला जर जास्त गोड हवं आहे तर आणखीन टाका, तुम्हाला कमी गोड हवं आहे तर कमी करा. मी दोन वाट्या गूळ पूर्ण भरून घेतला आणि थोडासा वरती होता. तर हे बघा थोडंसं आहे ना त्याच्यामध्ये गुळाचा हे असतं, त्यामुळे मग आता दीदीला म्हटलं मी खाली बसली आहे पाटावर, तू उभी राहा आणि मी तुला भरून देते. तर याप्रमाणे दीदीने पल्स मोडवर फिरवून सगळं शा सारण एकजीव करून घेतलं. त्यामुळे कुठेही गुळाचा खडा राहिला नाही, कुठेही तीळ वेगळे राहिले नाही, शेंगदाण्याचा कूट वेगळा राहिला नाही किंवा बेसन वेगळं राहिलं नाही. मस्त असं सगळं एकजीव झालं. आणि तुम्ही बघू शकता अगदी या पद्धतीने तुम्ही लाडू जरी बांधले ना तरी मस्त असे तिळगुळाचे लाडू तयार होतात. तर हे सारण असं छान पद्धतीने, आणि याच्यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही, मिक्सरचं भांडंसुद्धा ओलं घ्यायचं नाही, अजिबात नाही, कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. आता मी उभी आहे किचन ओट्याजवळ आणि दीदीला म्हटलं तू पकड मोबाईल, मी एक पोळी तुला करून दाखवते, मग त्याप्रमाणे तू पोळी करशील ना? तर बोलली हो मम्मी करते. पण काय होतं, माझं पोट जे आहे ना ते किचन ओट्याच्या त्या पट्टीला आहे ना मार्बलला टेकत होतं आणि मला तिथेच टाके आहेत तर त्रास होत होता. तर ती बोलली मम्मी थोडीशी मागं सरक, आणि पोळीचं तू करून दे, एकच दे म्हट म्हणे करून, मी करते मग बरोबर. म्हटलं ठीक आहे मग कर. आणि हे काय पुरणासारखी फुटण्याची भीती नसते बरं का, अजिबात पोळी कुठेही फुटत नाही. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि तिळगुळाच्या पोळ्या कशा लागतात, कारण पुण्यामध्ये तर पद्धत आहे आणि ती पद्धत मी पुढे चालू ठेवलेली आहे. आणि तिळाच्या पोळ्या मुलांना ह्यांना नितीनला तर फार आवडतात. मला बोलले जास्त कर जास्त कर, म्हटलं अहो जास्त किती करू आता. ते शिळ्या त्यांना आहे ना असं कडक करून तव्यावरती गरम मस्त आणि तूप लावून खायला खूप आवडतात. तर या पद्धतीने आपला उंडा असा भरून घ्यायचा आणि या पद्धतीने करून घ्यायचं की जेणेकरून सारण आहे ना कडेपर्यंत पूर्ण पोहोचेल, असं ह्या पद्धतीने करून घ्यायचं. आता बघू शकता किती छान आपला पिठाचा उंडा तयार झालेला आहे आणि मस्त लाटायला सुरुवात केली. अगदी बिनधास्त लाटायच्या, कुठेही फुटत नाही, सारण बाहेर येत नाही. आणि पीठ पण मस्त मुरलं होतं एक दीड तास आणि पीठ असं छान लोण्यागत भिजलं होतं एकदम. आणि बघू शकता तिळाची पोळी किती सुंदर होतीये. माझ्या आवाजात जर कुठे कमी जास्तपणा वाटत असेल तर प्लीज ॲडजस्ट करून घ्या, कारण थोडं बोलताना पोटात दुखतंय आणि हे वातावरण असं झालं आहे ना, आभाळ वगैरे, तर त्यामुळे ना जरा मला फार त्रास व्हायला लागला आहे परत. जसं जसं टाके सुकतात आहे ना, ताणले जातात आहे ना, तर खूप दुखतंय मला कमरेमध्ये, पोटामध्ये. पोळी एकसारखी पातळ झाली आहे, मस्त सारण कडेपर्यंत पोहोचले, कुठेही तुम्हाला नुसतं कणिक दिसणार नाही, पूर्ण सारण पोहोचले. आणि जेवढी पातळ लाटाल ना कागदागत तेवढी पातळ लाटा, तेवढी सुंदर दिस लागते ती आणि कुरकुरीत लागते अशी मस्त, अजिबात जाड लाटायची नाही. इकडे मस्त तवा गरम झाला आहे, तव्यावर टाकून घेऊया साजूक तूप. मस्त गावरान तूप लावून घ्यायचं. तुम्ही जर तूप वापरत नसाल, खात नसाल तर तुम्ही तेल लावा, पण शेंगादाण्याचं असेल तरच लावा, सोयाबीन वगैरे तसलं काही लावू नका, पोळीची चव निघून जाते. ते या पद्धतीने तूप लावून घेतलंय. तवा मस्त तापला, एक पोळी तुम्हाला भाजूनही दाखवते. तर मग दीदी मला बोलली मम्मी मी करते, तू सरक आता, कारण एवढं करेपर्यंत कमरेला ठणक लागला होता माझ्या. तर मग मी म्हटलं ठीक आहे, मग एवढी कर, बाक मी एवढी करते, बाकी तू कर. मग तिने बनवल्या, अगदी छान बनवल्या. मी ही एक करून दाखवली ना, पण सारण कसं तिच्या हातात लगेच देणं, तिला एवढं जजमेंट नाही ना. आणि मला म्हटली चल आता मी घेतलं आहे सारण बघून, आता मला प्रॉब्लेम नाही, नेक्स्ट टाईम मीच बनवणार. म्हटलं ठीक आहे. तिला नवीन नवीन काहीतरी शिकण्याची खूप उत्सुकता असते आणि लगेच शिकून घेते, कुठेही कंटाळा वगैरे करत नाही ती. तर मग अशा पद्धतीने एक पोळी घेतली आहे भाजून, मस्त लाल रंगावर भाजायची. आणि त्यामध्ये गूळ असतो ना सारणामध्ये, त्यामुळे पोळी लगेच चटका घेते, म्हणजे तवा तापलेला असतो आपला, त्यामुळे लगेच डाग पडतो, जळते ती. त्यामुळे गॅस मीडियम फ्लेमवर ठेवूनच भाजायच्या मस्त लाल अशा कुरकुरीत. आणि मग ती दुधाबरोबर, तुपाबरोबर, कशाबरोबरही खा. आणि मग नंतर ना मी येऊन जरा बेडवर पडले, कमरेला खूप ठणक लागला. तोपर्यंत तिने भजी, कुरडई, वरण भात करून पण घेतला होता, देवाला नैवेद्य पण. आणि मग मला जेवायला तिने आवाज दिला, मला अगदी झोप लागून गेली होती. आणि अशा पद्धतीने मस्त तिळाच्या पोळ्या बघा किती छान. मी एक केली ना, नंतर तिने सगळ्या केल्या. आणि कुरकुरीत कडक कडक मस्त अशा, जास्तही कडक नाही पण खुसखुशीत पोळ्या तयार झाल्या. लगेच तिने एकीकडे कुकर लावला, थोडंसं भजी, कांदा भजी बनवली, गोल का गोल कांद्याची भजी, वरण भात, कुरडई, पापडी आणि देवाला नैवेद्य.